नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा आपला स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा. सो तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की मी एक नवीन बिझनेस स्टार्ट केला आहे. तर मी कालच्या ब्लॉगमध्ये खूप साऱ्या तुम्हाला म्हणजे 5 कलरच्या साड्या दाखवल्या वेगवेगळ्या बांधणी प्रिंटमध्ये. ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर त्यांनी कालचा ब्लॉग जाऊन बघावा. आणि मी आज नवीन पॅटर्न वेअर केलेला आहे, जो की ह्याचं फॅब्रिक अगदी मस्त आहे, म्हणजे जसं कालच्या साडीचं होतं त्याच टाईपचं आहे, पण खूप छान आहे. आणि ह्याच्यावरची प्रिंट तुम्ही बघू शकता की फक्त लाइनिंग आहेत आणि शिवाय म्हणजे जेव्हा आपण साडीमध्ये उभ्या किंवा आडव्या लाइनिंग येतात त्यावेळेला ते खूप खराब दिसतं, पण ह्याच्या लाइनिंग आहेत त्या एकदम क्रॉस आहेत. मी एकदा उभं राहून दाखवते तुम्हाला. तर बघा ह्याच्या लाइनिंग अशा पूर्ण क्रॉस आहेत, जे की मिऱ्यांमध्ये पण क्रॉस क्रॉस लाइनिंग. आणि हा असा वाला पदर आहे आणि पदराच्या बघा मी साडी फोल्ड करून घातली कारण ह्याला नेसता पण ह्याला ब्लाऊज पीस होता आणि जो की साडीलाच होता रनिंगमध्ये. तर हा असा वाला फुल ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे ह्या साडीत, जो की ब्लाऊज पीस सोबत साडी वेअर केल्याच्या नंतर खूप सुंदर अशी दिसणार आहे. आणि ह्याच्यावरची जी प्रिंट आहे ती पण बिलकुल जाणार नाही, दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह. आणि ह्या साडीवरती जर ट्रॅडिशनल लुक केलं, म्हणजे इवन वट पौर्णिमा येते वगैरे त्या टाइमला जर ही साडी नेसली ना आणि फक्त गजरा वजरा लावला व्यवस्थित प्रॉपर रेडी झालं तर खूप छान लुक देणार आहे. माझ्यावरती कशी वाटते हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या साडीतल्या आहेत आपल्याकडे 5 कलर्स, जो की हा आहे वांगी कलर आणि ह्याच्यामध्ये आहे एकदम मस्त असा फ्रेश टोमॅटो कलर, म्हणजेच की रेड कलर, एकदम फ्रेश आहे रेड. घातल्यानंतर जे गोरे असतील किंवा सावळे असतील दोन्ही कलरला तो खूप सूट होणार आहे. आणि इथं आहे हा नेव्ही ब्ल्यू कलर, जो की हा पण खूप छान वाटतोय. आणि आपल्या सगळ्यांचा आवडता कलर आणि जो की वट पौर्णिमेला चालणार आहे अशातला कलर ग्रीन कलर. आणि हात लावल्यानंतरच वाटतं की साडी सुळसुळीत आहे, सिल्क मधली आहे, पण असं लांबून जर बघितलं तर असं काठपदरचं लुक येते, कारण ह्याची प्रिंट तशी आणि त्याची बॉर्डर पण तशीच आहे. आणि लास्ट आणि बेस्ट राहिलेला आहे कॉफी कलर. जर तुम्ही फेअर असाल तर कॉफी कलर तुमच्यावरती जास्त उठून दिसू शकतो. आणि बाकी मीडियम टोनसाठी आणि जे खूप सारे गोरे आहेत त्यांना तर कोणताही चालेल. जे नॉर्मल मीडियम टोन आहेत किंवा सावळे आहेत त्यांच्यासाठी हे 4 कलर मस्त दिसणार आहेत. तर बघा ह्या आजच्या आहेत साड्या. आणि हो, बरेचसे प्रश्न होते काहींचे, म्हणजे मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं त्याच्यानंतर खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई साडी कशी येणार आमच्यापर्यंत किंवा तुमचं शॉप आहे का कुठं, असं बरंचसं काही शॉप तर टाकायचा माझा पण इरादा होता, पण म्हटलं आधी हे ऑनलाईन बघूयात कितपत चालते, कारण ऑनलाईन रिस्पॉन्स जास्त येईल असं मला वाटतं. कारण हल्ली कोणी शॉपमध्ये जाऊन साड्या विकत नाही घेत बसत, सगळ्यांना घरपोच प्रत्येक गोष्ट पाहिजे असती. त्यातली कोणतीही साडी आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा, मी हवं तर माझा कॉन्टॅक्ट नंबर देईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पण कॉन्टॅक्ट मला केले जातील तर तो नंबर माझ्याकडे नसणार आहे. मी त्यासाठी एक मध्ये एक ठेवलेला आहे ऑपरेट करायला, काय बोलतो तो ऑपरेटर ना,
अकाउंट हँडल करायला एक.
हा अकाउंट हँडल, कारण मला हे सगळं नाही मॅनेज होणार, इन्स्टा यूट्यूब आणि हे सगळं साड्यांचं पण. तर साड्यांचं अकाउंट हँडल करण्यासाठी मी मध्ये एक व्यक्ती ठेवलेली आहे, जो की तुम्ही त्या अकाउंटवरती मेसेज कराल, त्या नंबरवरती मेसेज कराल तर ती व्यक्ती तुम्हाला त्या साडीची प्राईस अँड ऑल सगळं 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 सांगून तुमच्यापर्यंत ती साडी जर तुम्ही महाराष्ट्रात असाल तर कमीत कमी 2 ते 3 दिवसात तुमच्यापर्यंत साडी येऊन जाईल, घर पोचेल तुमच्या. त्याच्यामुळं खूप सारे प्रश्न नाही आहेत, फक्त तुम्हाला मला काय करायचं, ॲड्रेस सेंड करायचा, तो पण प्रॉपर पिनकोड वगैरे सगळं आहे की नाही.
हम्म,
हां, तर आपल्या कालच्या ब्लॉगला खूप सारा रिस्पॉन्स आला, त्यातल्या बऱ्याचशा साड्या आपल्या गेल्या पण. तर ह्यातल्या पण कोणत्या साड्या आवडतात हे नक्की सांगा. साड्यांचा स्क्रीनशॉट घ्या, मला कलर सांगा, एकदा ह्याच्यावरून फिरवा, म्हणजे त्यांना स्क्रीनशॉट घ्यायला बरं पडेल, वन बाय वन साडी. तर तुम्हाला जी साडी आवडते ती स्क्रीनशॉट घेऊन त्या माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती शेअर करा आणि तुमचा प्रॉपर असा ॲड्रेस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, ऑनलाईनच पेमेंट करू शकतो. आणि हो, तुमचा जर माझ्यावरती विश्वास असेल तर ऑनलाईन पेमेंट करायला काहीच हरकत नाही आहे असं मला तरी वाटतं, बरोबर ना? कारण कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे आपल्याकडं, असा विषय.
हम्म.
तर बघा साड्या कशा वाटल्यात हे नक्की सांगा कमेंटमधून, घ्या नका घेऊ पण कशा वाटल्या हे तरी सांगा नक्कीच. तर आता विषय काय आपला, एक तरी दिवस जरा सुट्टी देत जावा बायकोला, जरा आराम करायला लावायचा.
काय नाही. अजिबात अजिबात नाही सुट्टी.
आणि विषय असा होतोय ना, खूप सारं होतंय, म्हणजे हे एडिटिंग करा, मी एकतर इन्स्टाला वेगळं पेज पण चालू केलंय, तर तिथलं एडिटिंग वेगळं, इन्स्टाचं माझं मेन अकाउंटचं एडिटिंग वेगळं, अजून एक आपला बिझनेस येतोय लवकरच तुमच्यासमोर आम्ही मांडणार आहोत. तर ते म्हणजे, आणि शंभूचं स्कूल, शंभूचं स्टडी, घरातलं काम, खूप ओव्हरलोड व्हायला लागले मला अक्षरशः. त्याच्यामुळं मग हे वाला अकाउंट हँडल करण्यासाठी मी मध्यस्थी एक व्यक्ती ठेवलेला आहे, जे की मी त्यांचा ओनली व्हॉट्सअप नंबर आहे तो तुमच्यासोबत शेअर करेल, तर ती व्यक्ती तुम्हाला
हम्म. एक मुलगीच आहे, पण मुलगी आहे म्हणून जास्त त्रास नका देऊ.
हा त्रास नका देऊ.
<laughs>
म्हणजे तिथं मी नसणार आहे. मला तिने सांगितलं की ताई तुमच्या नाव खूप सारे कमेंट येतात की अश्विनी आहे का, अश्विनी आहे का असं, तर मग मला एवढं नाही जमणार अकाउंट हँडल करायला, म्हणून फक्त ओनली व्हॉट्सअपचं ती यूज करणार आहे की कोणाचे मेसेज येत आहेत, कोणाला रिप्लाय करायचा अँड ऑल.
हम्म,
आणि ह्या साड्या पण पोचतं तुमच्यापर्यंत तीच व्यक्ती करणार आहे, असा विषय आहे.
हम्म.
चला
चला, अकाउंट हँडल करण्यासाठी माणसं.
मग आता काय करणार, नाही होतंय सगळं. आता त्या पण लेडीज आहेत, त्यांना माहिती आहे की घरात काम किती असतं, घर काम करून एवढं सगळं मॅनेज करणं शक्य आहे का.
सगळं मॅनेज होत नाही. हम्म.
आणि त्यातनं हा बाबा आपण जर दोघं राहिला असतो तर ठीक होतं, त्यातनं शंभू आहे, शंभूचं पण स्कूल, त्याच्या पण अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, असा विषय आहे ना सगळा.
बरोबर बरोबर बरोबर.
मग
खरंय. मग आता काय करायचं माहिती आहे का? ती व्यक्ती जी ती मुलगी ती अकाउंट फक्त हँडल करायला आहे, स्वयंपाक तर तुलाच करावा लागणार आहे. उठ चल.
मला वाटतं स्वयंपाकाला पण एखादी बाई बघावं. तुम्हाला काय वाटतंय सांगा बरं.
नाही नाही, नको नको नको.
म्हणजे होतं काय स्वयंपाक
स्वतःच्या स्वतःच्या बायकोच्या हातचं जेवणच बरं लागतं.
हा होय.
हा, नको, तूच बनवत जा.
नाही म्हणजे होतं काय माहिती का, माझ्या बाबतीत काय होतं की दुपारचं एकचं जेवण 3ला असं होतं, म्हणजे नाही का मागे पुढं होतं, कारण मला मॅनेजच करणं होत नाही सगळं, असा विषय झालाय.
तुलाच त्रास दिलेला आवडतो मला.
आणि हे रील शूट करा, मेकअप करा, नट्टापट्टा करा, साडी घाला, आणि त्यात असं घाम येतो, गरम होतं.
त्यात असा घाम येतो.
<laughs> आणि पोस्टर पण बघू शकता तुम्ही किती मस्त मस्त आहेत, छान आहेत पोस्टरवरच्या बायका.
ते पोस्टरमध्ये तुझे फोटो टाकायचे का आपण
हा, असं काहीतरी करूयात मला वाटतं, आहे की नाही?
साड्यांच्या पॅकिंगला?
तसंच काहीतरी करूयात.
बघू फ्युचरमध्ये तसं पण काहीतरी करू.
आणि फॅब्रिक म्हटलं ना तुम्ही म्हणजे अप्रतिम आहे. जेव्हा तुम्ही त्या साडीला टच करायला हात लावाल त्यावेळेला तुम्हाला ते फॅब्रिक कळेल. फोटोतून आणि व्हिडिओतून मस्त नाही दिसणार, पण ह्याचं फॅब्रिक म्हटलं ना अगदी अप्रतिम आहे, मस्त, एक नंबर, अप्रतिम.
अप्रतिम. चला.
तर बघा झालं पण जेवण वगैरे, वाजलेत 10:30. विषय असं झाला की मी नंतर ब्लॉग जेव्हा साड्यांचा वगैरे ब्लॉग झाला त्याच्यानंतर आमच्या सोसायटीतल्या बऱ्याचशा बायका येऊन बसलेल्या माझ्याकडे, की सगळ्यांनी कालचा ब्लॉग बघितला आणि त्यांना कळलं की हिने साड्या आणल्यात विकायला. आणि साड्या म्हणजे कसं बायकांचा आवडता विषय, तर सगळ्या येऊन बसला. त्याच्यामुळे माझा स्वयंपाक करायचा राहिला. सो 9:30 वाजता मी स्वयंपाकाला लागले आणि तिथून पुढं स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि आता आम्ही बसलो आईस्क्रीम खायला. तर कुणीतरी सांगा, पावसा पाण्याची आईस्क्रीम खायची असते का?
हा, खायची असते.
ह्या पोराला सांगा, जेवण झालं की ह्याचं चालू होतं रोज रात्री आईस्क्रीम खायची, आणि ते पण रात्री झोपताना, भर दुपारी नाही, रात्री झोपताना.
मी काय रोज आणत नाही.
आणि हे काय रोज आणत नाही, पण आज ह्यांचा पण मूड झाला, हे म्हणले चालतंय जाऊ दे चल घेऊन ये आईस्क्रीम. तर ह्या पोराला सांगा आता पाऊस चालू झाला, आता उन्हाळा संपलेला आहे, तर पावसा पाण्याची आईस्क्रीम खायची नसते.
हा, उन्हाळा संपलाय.
मग उन्हाळा संपला की आता.
इथं आता मी घामाचा आंघोळ करत बसलो.
<laughs> तुला गरम होतं, तुला बाबा 30 दिवस ह्याला कायम गरम होतं 12 महिने, आहे का नाही हो? काय हो हो.
उन्हाळ्यात झाला म्हणले ना ते, त्यामुळे.
मस्त वाटतं आईस्क्रीम खायला, थंड थंड कुलकुल. तर बघा आता जवळपास वाजत आले तर 11 आणि शंभूचा दिवस उगवला, त्याला आता करायचा स्टडी. तर मला एक गोष्ट ह्याच्यातली कळत नाहीये की उन्हाळ्याची सुट्टी संपल्याच्या नंतर आहे ना, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पण आता सुट्टी झाली आहे, तर ह्याला स्टडीमधला इंटरेस्ट आता वाढत चालला. इव्हन मगाशी जेवताना पण आहे ना, हा म्हणत होता मला नाही जेवायचं, मला स्टडी करायचं आहे, हाय की नाही? एवढा का तुला स्टडी आवडते आता? का असंच?
असंच.
असंच लाजत लाजत असत, लाजत लाजत असंच आवडतो.
अच्छा आता जरा ही चुकून मुलगा झालाय ना हा मला, ही मुलगी पाहिजे होती, आहे का नाही? लाजाळू दिसायला तशीच चिकनी चिकनी नाजूक, म्हणजे ह्याचे चेहऱ्यावरचे फीचर्स आहेत ना जे नाजूक आहेत सगळे, असं वाटतं की मुलगीच आहे. आणि हे मुलगी कशी दिसते तू दाखव एकदा.
कसं नाजूक आहे हे, हे नाक आहे, हे डोले आहेत का नाजूक आहेत काय?
हा बघ, हाय बघा, हाय बघा, आता बघा, आता बघा, ही मुलगी दिसते ना, असं चंबू घातलं की हा आता बघा.
नाही नाही, असे असे हे. ए नाही रे बाबा, नाही रे बाबा, आमच्या बॉय.
तर आता शंभूचा स्टडी दाखवतो की काय काय केलंय, आणि बघा त्याचं हँडरायटिंग कसं आहे हे नक्की मला सांगा कमेंट करून, का त्याच्या हँडरायटिंग सुधारायची गरज आहे तर ते पण सांगा. दाखव चल काय काय स्टडी करतोस. तर हे आहे शंभूचं इंग्लिशचं बुक.
हो, स्टडी असतोय तुझा?
हा.
होय.
अजून दाखव पुढे. तर इकडं आता त्यांचं चालू झालेत 4 लेटर वर्ड है ना, 3 लेटर वर्ड.
वा वा वा.
म्हणजे आता हा आहे फर्स्टला, पण मला माहित नाही फर्स्टचं काय.
म्हणजे अजून जाईल.
हा फर्स्टला जातोय आता, जाईल. पण म्हणजे ह्यांना मला वाटत नाही, म्हणजे ह्याला त्या मानाने खूप सारा स्टडी आहे. म्हणजे इवन हे 4 लेटर वर्ड पण आहे ना, मला पाचवी आपल्या वेळेस तर विषयच नव्हता. मी पाचवीला गेल्यानंतर मला यायला लागलं. मी फिफ्थला गेले ना,
अरे तू ह्याच्या एवढे असताना बालवाडीत पण गेली नसशील.
फिफ्थला गेल्याच्या नंतर ABCD होती. पण ह्या हल्लीच्या
अंगणवाडीत गेलेले का तू? अंगणवाडीत गेली होती का भात खायला?
नाही, मला घातलंच नाही मम्मी पप्पांनी.
भात खायला नव्हती जात? भात नाही खाल्ला कधी तू?
नाही, काय होतं बाळा?
अरे पाचवीपर्यंत भात होता ना.
नाही, आमच्या वेळेस नव्हता. खा ना आईस्क्रीम खा, म्हणजे सर्दी नाही व्हायची, खा आईस्क्रीम.
काय सर्दी झाली का?
असं करतोय सारखं, पण नाही झाली सर्दी.
नाही नाही रे, नको वडू तसं, ते जास्त मग सर्दी होईल.
हा दाखव.
काय विषय?
तर म्हणजे तुम्ही मला सांगा, म्हणजे ह्या गोष्टी तरी मला नाही माहिती, पण जेव्हा UKGच्या मुलांना हा स्टडी असतो का, कारण हा अजून पहिलीला गेला नाही, आता जाईल, पण UKGच्या मुलांना हे 4 लेटर आहे का हे पण सांगा, कारण आता ह्याला पूर्ण सेंटेन्स येतं लिहिला, म्हणजे पूर्ण सेंटेन्स आहे.
बरं, हँड रायटिंग त्याचं व्यवस्थित आहे का, वाटतंय का तुम्हाला? हम्म.
म्हणजे मला तरी वाटतं की ह्याच्या एजनुसार ह्याला जरा जास्त स्टडी. म्हणजे मी इव्हन गावाला परीचं पण बघितते ना, तर परीला खूप कमी अभ्यास असतो. म्हणजे कमी अभ्यास म्हणण्यापेक्षा हे 3 लेटर वर्ड, 4 लेटर वर्ड अजून परीला पण नाही शिकवले गेलेले, पण ह्याला एवढा लवकर हा अभ्यास का, हा मला लय मोठा प्रश्न पडलेला आहे. का तर तेच ना, हे एवढं शक्य नाहीये ना एवढीशा पोरांकडून अपेक्षा करणं.
किती बिचाऱ्यावरती अत्याचार केले जात आहेत. या खेळायच्या वयामध्ये त्याला स्टडी करावा लागतोय. बाळा राहू दे स्टडी, जा खेळ, जा खेळ, जा खेळ.
हा, तर हँड रायटिंग बघा एकदा.
ए, चालला होय लगेच. ए बस बाबा, राहू दे.
अजून बघू दे काय काय, थांबा एक मिनिट. तर हे आहे ह्याचं इंग्लिशचं हँडरायटिंग. अजून ह्याच्यात कुठलं, हे कुठलं बुक आहे?
हिंदी, हिंदी आहे का मराठी आहे, कुठलं आहे?
नाही, हे मॅथ्स आहे.
मराठी नाहीच आहे ना रे ह्याला?
आणि मॅथ्स मध्ये
हाय.
आहे ना मराठी पण?
हिंदी आहे, हिंदी. हा,
अरे ते मराठी का सब्जेक्ट ठेवत नाही आहेत पण मला कळत नाही.
मम्मी केलं नाही.
CBSE वाल्यांचा अवघड आहे विषय.
इथलं राहिलंय का? ठीक आहे, नंतर करा.
राहिले.
तर इथे आहे त्याचे टेबल्स, तर 3चा टेबल, 4चा, तर असे मिळून ह्याचा टेबलची लाईन चालू आहे.
हम्म.
कुठपर्यंत टेबल झालेत? 5 पर्यंत. आणि आता आज कोणता शिकलायस? 1 to 100 लिहिते का?
ओके.
अरे बापरे, तर ह्याला आता लिहिते 1 to 100 पर्यंत. तर कधी व्हायचं तुझा एवढा अभ्यास?
अरे पण मला ते नाही म्हणायचं, मराठी सब्जेक्ट का नाही आहे ह्यांना?
माहित नाही, I think so हे CBSE पॅटर्नचा काहीतरी विषय असेल की त्यांना फक्त इंग्लिश.
पण का नाही? CBSE असू दे, पण महाराष्ट्रात आहेत ना ते.
हा, आणि हिंदीचं हँडरायटिंग बघा काय,
मम्मी पेन्सिल दे ना.
ठीक आहे ना, हिंदी असू दे, हिंदी ठीक आहे, हिंदी ते ठीक आहे, म्हणजे देशात ठीक आहे, पण मराठी भाषा पण राहिली पाहिजे ना, असू दे ना.
पण महाराष्ट्रीय, हा तेच ना, मराठी. तुम्ही त्याच्या स्कूलवरती ऑब्जेक्शन घ्या.
नाही नाही, स्कूलचा विषय नाही. CBSE वाले पूर्णच म्हणजे कुठं पण गेलं तर का हे मराठी का ह्यांनी काढलेलं आहे? मला वाटतंय राज ठाकरेंना मला भेटलं पाहिजे एकदा.
हा. भेटा भेटा, चालतंय. तर म्हणजे ऑल ओव्हर मला इंग्लिशपेक्षा त्याचं हिंदीचं हँडरायटिंग खूप आवडतं.
हम्म.
म्हणजे अगदी आखीव रेखीव काढतो तो, अक्षर खूप छान काढतो हिंदीचं. तर इथं पण बघा, इथं हिंदीचे पण त्यांना 2 लेटर वर्ड चालू झालेत.
हे असे. आणि अरे वा, तू नेम लिहिलेस अंश अक्षय चोरमले.
अक्षय मध्ये एवढा गॅप का ठेवलाय बाबा?
फक्त एवढंच.
अ आणि क्ष मध्ये खूप गॅप झाला बाळा, हे जरा चिटकून पाहिजे होतं. जसं की कुठे लिहिलंय का?
अक्षय ना तुम्ही.
अक्षय म्हणून का अक्षय?
अच्छा, आधी अ म्हणतो नंतर क्षय म्हणतो का, म्हणून मध्ये गॅप दिला का?
अक्षय.
म्हणून गॅप देतोय तो थोडासा.
हा, आणि अंश अंश बरोबर लिहिलंय, पण अंशवरती टिंब कोण देणार ते अंश अंश झालं.
अरे पण ते नाही, पण मराठी जर नाही शिकवलं तर ह्यांना आपला इतिहास काय कळणार?
असू दे, इतिहास नाही कळला तरी चालतोय.
असं कसं काय नाही कळलं तर कसं चालेल?
इतिहासाचा घरी आल्यावर सब्जेक्ट घ्यायचा शिक्षक
अरे पण मग मी ह्याला फक्त ते शिवाजी महाराजांचे पिक्चर दाखवून इतिहास दाखवतो तेवढाच कळणार ह्याला, बाकीचा डीप मध्ये इतिहास कसा कळणार?
नाही असेल मला वाटतं. आता फर्स्टला गेला म्हणजे एक तर फर्स्ट मध्ये असेल मला वाटते मराठी सब्जेक्ट.
मला फायचं पण येतो टेबल.
UKG येतो मन बरं.
5 1चा 5, 5 2चा 8, 5 2चा 10, 5 3चा 15, 5 4चा 20, 5 5चा 25, 5 6चा
हम्म.
अडक.
30, 5 7चा 35, 5चा 40, 5 9चा 45, 5 10चा 50.
हम्म.
हा, तर आता फायचा येतोय, आता उद्यापासून सिक्सचा लर्न करायचा.
वा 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 वा.
हा,
अरे ह्याची एवढी होती तेव्हा तुला काय येत होतं?
काहीच येत नव्हतं म्हणजे <clears throat> मी स्वतःच म्हणते
तुला वनचा पण नव्हतं.
मम्माला पाडे बिडे येतच नव्हते आमच्या वेळेस.
अरे ती स्कूललाच जात नव्हती तुझ्या एवढे असताना.
आणि इव्हन नाही कसं आपण बेचा पाडा म्हणतो, बे का बे, बे दोन्ही चार, ते इझी वाटतं.
हा
पण हे बघा ना, 2 1चा 2, 2 2चा 4, म्हणजे मला हे येत नव्हतं. मला शंभू शिकवतो, अगं मम्मा हे असं नसतं, हे असं असतं. म्हणजे खरंच हल्लीच्या एवढी एवढीशा पोरांना पण किती अभ्यास असतोय ना.
हम्म. आणि तुम्ही एन्जॉय केला.
मला वाटतं आपल्याला बालवाडीत हे असं लिहिलं तरी येत होतं का आपलं स्वतःचं नाव? मराठी का इंग्लिश पण लिहिता येत नव्हतं.
अरे लिहिता काय तुला तर जात होती का तू?
तर ऑल ओव्हर शंभूचं हँडरायटिंग कसं वाटतंय का काही सुधारणा करायची गरज आहे?
कसं वाटलं तर नक्की कमेंट करा.
तसं फक्त त्याचा एक विषय आहे की त्याला जेव्हा वर्ड करतो ना आपण, तर मध्ये स्पेस किती सोडायचा, अंतर किती सोडायचं हे अजून कळत नाही, पण तो लिहितो बरोबर, व्यवस्थित लिहितोय.
हम्म. ठीक.
आता काय स्टडी करायचं का झोपायचंय?
सेवन
काय शंभूच्या पप्पांना आली झोप, तिकडं ते पेंगायला लागलेत आणि शंभूचा इकडे चाललाय स्टडी. अजून 1 to 10 पर्यंत लिहिलंय, 11 अजून 100 पर्यंत कधी होणार? सकाळपर्यंत
होईल आता, आत्ता होईल.
होईल?
हा.
हा, मग काढ पटपट चल. का झोपायचं आता सकाळ करतो?
नाही मम्मा, आत्ताच काय.
आत्ताच काढायचंय.
हा.
अरे जरा घड्याळ बघ, 11 वाजून गेले तिथं, जो डोळे पेंगायला लागलेत आमचे.
वाजते.
कर कर, निम्मी रात्र बसू करत, कर स्टडी. तर शंभूचं चाललंय अजून स्टडी. शंभूचं काय स्टडी संपाना आणि ह्यांचं मोबाईल बघून बघून काय होईना. आणि मी बसली ह्याच्या शेजारी बघत हा कसं काढतोय काय नाही.
या चल बाबा पटकन झोप.
हो, झोप तर खूप सारी आली, कारण विषय काय, आता जवळपास 11:30 वाजत आलेत आणि आता मला हा ब्लॉग एंड करून प्लस एडिटिंग करायचं आहे.
बस बस, तू तिकडे स्टडी करत
सो वाजणार आहेत 12, अपलोड व्हायला वाजणार आहेत 1. तर 1 वाजता झोपल्याच्या नंतर सकाळी उशिराच उठतोय, कारण अजून शंभूचं स्कूल स्टार्ट नाही झालं. शंभूचं स्कूल होतं 15 वगैरेपासून, पण आता परत शनिवार रविवार आणि परत सोमवारी बकरीची सुट्टी आली, तर कदाचित मंगळवारपासून त्याचं स्कूल चालू होईल. मग मात्र एवढा लेट करून जमणार नाही. म्हणजे आता उशिरानं झोपतोय तर सकाळी उशिराच उठतोय, कारण रोज रोज डेली मला रात्री आहे ना 12, 1, कधी कधी 1:30 वाजायला लागले झोपायला हे एडिटिंगच्या नादात. त्याच्यामुळे झोपच होत नाही आणि मग सकाळी रोज 8 वाजता उठतोय, असं झालंय. पण आता ह्याचं स्कूल चालू झालं की तसं काय चालणार नाही, लवकर उठावं लागणार पहाटे पहाटे, कळलं का? बरं चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. काय वाटतं का अजून मी बोलते तरच लाईटी बंद का?
बंद करून ये.
<laughs> चला बाय बाय, बाय बाय कर.
Bye bye.
<laughs>